नमस्कार, Gaurihar Creation या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गणपती बाप्पासाठी मोत्याचं मोदक आणि मोत्याच्या दूर्वा. खास माघी गणपतीसाठी आपण ह्या बनवणार आहोत. तर हे मोदक जे बनवलेलं आहे ते 5 नंबर मोत्यांमध्ये बनवलेलं आहे आणि ह्या दुर्वाही 5 नंबर मोत्यांमध्येच बनवलेल्या आहेत. तर आज आपल्याला शिकायचं आहे की मोदक आणि दुर्वा कशा तयार करायच्या ते. तर आता आपण बघणार आहोत मोत्याचा हा मोदक कसा तयार करायचा ते. हा मोदक मी 5 नंबर मोत्यांमध्ये केलेला आहे आणि आता आपण जो करणार आहोत तोही 5 नंबर मोत्यांमध्येच करणार आहोत. तर इथे मी घेतलेले आहेत 5 नंबरचे पांढऱ्या कलरचे मणी आणि 5 नंबर मण्यांसाठी 40 नंबरचा तंगूस धागा घेतलेला आहे. धागा कट करण्यासाठी कैची घेतलेली आहे, 6 नंबरची सुई घेतलेली आहे. तुम्ही हा मोदक 6 नंबरच्या मोत्यांमध्ये सुद्धा करू शकता. तर आता आपण बघूया हा मोदक कसा करायचा ते. तर सुरुवातीला आपण धाग्यामध्ये 8 पांढऱ्या कलरचे मणी ओवून घेऊया. हे 8 पांढऱ्या कलरचे मणी मी ओवून घेते. तर 8 पांढऱ्या कलरचे मणी मी आता ओवून घेतलेले आहेत. आता काय करायचं, तो हा शेवटचा मणी आहे, ह्यातून धागा वरच्या साईडने बाहेर काढायचा आहे आणि ते 8 मण्यांचं सर्कल तयार करून घ्यायचं आहे. आता 8ही मण्यातून धागा फिरवून घ्यायचा आहे. ठीक आहे, अशा प्रकारे मी 8ही मण्यातून धागा फिरवून घेतलेला आहे. आता आपल्याला ह्या प्रत्येक मण्यांवरती, ह्या 8 मण्यांवरती 5चं सर्कल तयार करायचं आहे. त्यामुळे आता धाग्यामध्ये मी 4 पांढऱ्या कलरचे मणी ओवून घेणार आहे. 4 पांढऱ्या कलरचे मणी ओवून घेतले. आता जिथून धागा बाहेर निघाला आहे त्या मणीतून परत धागा बाहेर काढायचा आहे की हे असं आपलं 5चं सर्कल तयार होईल. आता पुढच्या एका मणीतून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे आणि इथे 3 पांढऱ्या कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत आणि हे हा मणी आणि त्याचा खालचा मणी, ह्या 5 सर्कलचा हा मणी आणि ह्याच्या खालचा हा मणी, अशा 2 मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे.
की इथे हे 5चं सर्कल तयार होईल. परत पुढे एका मणीतून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे आणि इथे परत सेम करायचं आहे. इथे आपल्याकडे 2 मणी आहेत, तर इथे 3 मणी ओवून घ्यायचे आहेत. 3 मणी ओवून घेतले, परत ह्या 2 मण्यातून धागा बाहेर काढायचा आहे. परत एका पुढच्या मण्यातूनही धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे हा पूर्ण राऊंड आपण 5 मण्यांचा सर्कलचा करून घेऊया. शेवटच्या मणीला काय करायचं ते बघूया. तर अशा प्रकारे हे आपलं 5चा सर्कल इथपर्यंत तयार झालेलं आहे. आता आपला हा शेवटचा राऊंड बाकी आहे. इथे आपल्याकडे बघा 1 2 3 असे 3 मणी उरतात. तर इथे 5चं सर्कल होण्यासाठी, 5चं वर्तुळ होण्यासाठी आपल्याला 2च मणी ओवून घ्यायचे आहेत. 2च मणी ओवून घ्यायचे आहेत आणि 1 2 3 अशा 3 मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. ठीक आहे, अशा प्रकारे हे आपलं 5 मण्यांचं सर्कल इथे पूर्ण झालेलं आहे. आता हा धागा बाहेरच्या बाजूने ह्या एका मणीतून काढून घ्यायचा आहे आणि आता आपल्याला 6चं सर्कल प्रत्येक ठिकाणी करून घ्यायचं आहे. तर 6चं सर्कल आपण कसं करणार, तर हा 5चा राऊंड आणि हा 5चा राऊंड, ह्या दोघांमधला हा जो मधले 2 मणी असतात हा मधला भाग असतो, ह्याच्यावर आपण 6चं सर्कल करणार आहे. तर 2 मणी असल्यामुळे आता 4च मणी घ्यायचे आहेत. 4 मणी ओवून घेतले आणि जिथून धागा बाहेर निघाला आहे तो मणी त्याच्या मागचा मणी, अशा 2 मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे की हे 6चं सर्कल तयार होईल. पुढच्या 2 मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आता इथे बघा आपल्याकडे 1 2 आणि 3, 3 मणी आहेत, तर आता फक्त 3च मणी घ्यायचे आहेत आणि 1 2 3 अशा 3 मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे.
परत पुढच्या 2 मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. आणि अशाच प्रकारे आता इथे आपण 1 1 2 3 आहेत तर इथे 3 ॲड करून इथे 6चं सर्कल तयार करायचं आहे. तर अशाच प्रकारे हा पूर्ण राऊंड करून घेऊया. शेवटच्या राऊंडला काय करायचं ते बघूया. अशा प्रकारे हा 6चा राऊंड आपला इथपर्यंत कंप्लीट झालेला आहे. आता आपण शेवटच्या इकडे आलेलो आहोत. तर माझा धागा इथून निघालेला आहे, बरोबर. तर आता ह्या 2 मण्यातूनही धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. ह्या 2 मण्यातून मी काढून घेतला. आता ह्या एका मणीतून काढून घ्यायचा आहे. आता इथे बघा, इथे आपल्याकडे 1 2 3 4 आहेत. मग 6 होण्यासाठी 2 मणी ओवून घ्यायचे आहेत आणि ह्या चारही मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे ह्या चारही मण्यातून धागा आता आपण बाहेर काढून घेऊया की आपलं हे 6चं वर्तुळ इथे तयार झालं. हे बघा, ठीक आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, तर हा झाला आपला पहिला झाला तो 8चा राऊंड झाला, नंतर 5चा झाला, नंतर 6चा झाला. आता परत आपण एक 5चा राऊंड करणार आहोत. तर 5चा राऊंड कुठे करायचा आहे, तर हे 2 6चे राऊंड आहेत, त्यातले हे 2 मधले मणी आहेत, ह्यावरच 5चा राऊंड परत आपल्याला करायचा आहे. तर 2 मणी असल्यामुळे धाग्यामध्ये आपण आता फक्त 3च मणी ओवून घ्यायचे आहेत. 3 मणी ओवून घेतले. आता ह्या 2 मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. पुढे ह्या 2 मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. आणि इथे आपल्याकडे बघा 1 2 3 असे 3 मणी आहेत. मग इथे फक्त 2च मणी ओवून घ्यायचे आहेत. माझा धागा इथे संपलेला आहे, तो मी जॉईन करून घेते आणि हा राऊंड तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे आपला आता हा 5चा राऊंड चालू आहे, बरोबर. आपण हा एक राऊंड करून घेतला, त्यानंतर हा मी दुसरा केला. आता तुम्हाला दाखवण्यासाठी अजून एक राऊंड करून दाखवते. आता ह्या 2 मण्यातून धागा बाहेर काढून घेतलेला आहे. आता आपल्याकडे बघा 1 2 3 असे 3 मणी आहेत. तर आपण आता फक्त 2च मणी ओवून घ्यायचे आहेत, बरोबर. 2 मणी ओवून घेतले. आता 1 2 3 अशा 3 मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे.
अशा प्रकारे. अशाच प्रकारे आपण हे संपूर्ण लाईन ही 5 मण्यांच्या सर्कलची करून घेऊया. शेवटच्या मणीला काय करायचं ते आपण शेवटच्या राऊंडला काय करायचं ते बघूया. इथपर्यंत आपला हा 5चा सर्कलचा राऊंड पूर्ण झालेला आहे. आता मी माझा धागा ह्या मणीतून निघालेला आहे, ह्या मणीतून बाहेर निघालेला आहे. आता मी काय करणार तर ह्या सर्कलचा जो हा मणी आहे ना, ह्यातूनही धागा मी बाहेर काढून घेणार आहे. आता आपल्याकडे बघा 4 मणी आहेत, 1 2 3 4, बरोबर. मग आता इथे आपल्याला 5चं सर्कल होण्यासाठी फक्त एकच मणी घालून घ्यायचा आहे आणि 1 2 3 4 अशा चारही मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. हे बघा, चारही मण्यातून धागा बाहेर काढून घेतला, 5चा सर्कल तयार झालं. आता ह्या वरच्या एका मणीतून धागा बाहेर काढून घेऊया आणि इथे परत आपल्याला एक 5च्या सर्कलचाच राऊंड तयार करायचा आहे. तर मी अजून एका मणीतून धागा बाहेर काढून घेते, म्हणजेच आपल्याकडे हे 2 सर्कल आले. आता ह्याच 2 मण्यांवरती परत 5चं सर्कल तयार करून घ्यायचं आहे. तर 2 मणी आहेत म्हणून 3च मणी ओवून घ्यायचे आहेत, म्हणजे 5चा राऊंड कंप्लीट होईल तो. 2 मणी आहेत, 3 मणी ओवून घेतलेत. आता धागा निघालेला मणी आणि त्याच्या मागचा मणी अशा 2 मण्यातून सुई बाहेर काढून घ्यायची आहे अशा प्रकारे. हे बघा, झाला हा 5चा राऊंड. आता परत पुढच्या 2 मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे आणि इथे 1 2 3 असे 3 मणी आहेत, तर इथे फक्त 2च मणी ओवून घ्यायचे आहेत आणि 1 2 3 अशा 3 मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे.
अशाच प्रकारे आपल्याला हा राऊंड देखील 5 मण्यांचा पूर्ण करून घ्यायचा आहे. तर आपण हा पूर्ण करून घेऊया 5 सर्कलचा राऊंड आणि शेवटच्या राऊंडला काय करायचं नेहमीप्रमाणे ते मग बघूया. आधी हा राऊंड 5 सर्कलचा इथपर्यंत पूर्ण करून घेऊया. अशा प्रकारे आपला हा 5चा राऊंड इथपर्यंत पूर्ण झालेला आहे. 5चा राऊंड हा पूर्ण झाल्यानंतर इथे लक्ष द्या, आहे बघा 1, 2 आणि 3 असे 3 राऊंड येतात, बरोबर. 5च्या सर्कलचे 1, 2, 3 राऊंड येतात. आता आपला हा शेवटचा हा राऊंड चालू आहे, बरोबर. तर हा शेवटचा राऊंड इथून हा सर्कल झाल्यानंतर मी ह्या 2 मण्यातून सुई बाहेर काढली आणि ह्या तिसऱ्या मण्यातून सुई बाहेर काढून घेतलेली आहे. म्हणजेच आपल्याकडे बघा 1, 2, 3, 4 असे 4 मणी आहेत. मग इथे आपल्याला फक्त एकच मणी ओवून घ्यायचा आहे, म्हणजे आपला 5चा राऊंड कंप्लीट होईल. आणि ह्या चारही मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपला म्हणजे हा 5चा राऊंड पूर्णपणे कंप्लीट झालेला आहे. तर आता धागा वरच्या साईडनी बाहेर काढायचा आहे. वरती बघा असा हा 4 चौकोन तयार झालेला आहे, दिसतोय तुम्हाला 4 मण्यांचा चौकोन तयार झालेला आहे. तर ह्यातल्या कुठल्याही एका मणीतून आपण आता धागा बाहेर काढून घेऊया. मी हा वरच्या साईडने धागा बाहेर काढून घेते. अशा प्रकारे मी हा धागा वरच्या साईडने बाहेर काढून घेतलेला आहे. इथे आपल्या 4 मण्यांचा चौकोन तयार झाला आहे, त्यातल्या एका मणीतून धागा बाहेर काढून घेतलेला आहे. इथे आपल्याला आता हे बघा, इथे वरती मी हा लाल मणी यूज केलेला होता आधीच्या मोदकाला, तर आता मी इथे पांढराच मणी यूज करणार आहे. तुम्हाला जो आवडेल तो मणी तुम्ही इथे घेऊ शकता. तर मी आता इथे एक पांढऱ्या कलरचा मणी ओवून घेणार आहे आणि हा मणी जिथून धागा बाहेर निघालाय तो मणी आणि त्याच्या समोरचाच बरोबर मणी घ्यायचा आहे, त्या मणीतून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे अशा पद्धतीने, बरोबर. आता हा धागा मी बाहेर काढून घेते आणि हे जे 4 मणी होते त्या 4 मण्यातून धागा फिरवून घ्यायचा आहे. म्हणजे आपला हा निमुळता भाग आहे मोदकाचा, तो नीट टाईट घट्ट बसेल.
अशा प्रकारे चारही मण्यातून धागा आपण फिरवून घेतलेला आहे, बरोबर. हे बघा, असा हा आपला मोदक आता तयार झालेला आहे. आता आपण एक दोन मण्यातून धागा बाहेर काढून घेऊया आणि गाठ मारून धागा कट करून घेऊया. आता इथे मी एक गाठ मारून घेत आहे. गाठ मारून घेतल्यानंतर अजून एक दोन मण्यातून धागा बाहेर काढून मग धागा कट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हा आपला मोदक असा इथे छानसा असा मोदक तयार झालेला आहे. हे बघा, आता आपण बघणार आहोत की मोत्याच्या दुर्वा कशा करायच्या ते. आता आपण बघणार आहोत मोत्याच्या दुर्वा कशा तयार करायच्या त्या. या दुर्वा मी केलेल्या आहेत 5 नंबरच्या मोत्यांमध्ये. ह्याच दुर्वा आता आपल्याला बघायच्या आहेत, शिकायच्या आहेत कशा करायच्या त्या. त्यासाठी मी इथे घेतलेले आहेत 5 नंबरचे हिरव्या कलरचे मणी आणि 4 नंबरचा पांढरा कलरचा एकच मणी आणि 5 नंबरचा सोनेरी कलरचा मणी. तुमच्याकडे सोनेरी कलरचा नसेल तर तुम्ही पांढरा किंवा पिवळा किंवा तुम्हाला जो वाटेल तो तुम्ही वापरू शकता. 5 नंबरच्या मोत्यांसाठी 40 नंबरचा तंगूस धागा आहे. धाग्याच्या शेवटी गाठ मारून घेतलेली आहे आणि धागा कट करण्यासाठी कैची. तर सुरुवातीला आपण हा पांढऱ्या कलरचा एक जो मणी आहे तो ओवून घेऊया आणि 7 हिरव्या कलरचे मणी ओवून घेऊया. हे 7 हिरव्या कलरचे मणी मी ओवून घेते. इथे आता मी 7 हिरव्या कलरचे मणी ओवून घेतलेले आहेत. सुरुवातीला पांढरा मणी ओवून घेतला, त्यानंतर 7 पांढऱ्या कलरचे मणी ओवून घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर 4 नंबरचा हा मणी नसेल तर तुम्ही 5 नंबरचा वापरलात तरी चालेल. आता हा सोनेरी कलरचा मणी ओवून घ्यायचा आहे आणि इथे परत 11 हिरव्या कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत. तर हे 11 हिरव्या कलरचे मणी मी ओवून घेते.
तर मी असे 11 हिरव्या कलरचे मणी ओवून घेतलेले आहेत. सुरुवातीला आपण एक पांढरा घातला, त्यानंतर 7 हिरव्या कलरचे मणी ओवून घेतले, त्यानंतर एक सोनेरी मणी ओवून घेतला आणि त्यानंतर 11 हिरवे मणी ओवून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे तर हा हिरवा मणी सोडून द्यायचा आहे आणि बाकीच्या सगळ्या हिरव्या ह्या 10 हिरव्या मण्यातून धागा खालून बाहेर काढायचा आहे. तर तो आपण आता काढून घेऊया. हा हिरवा एक मणी सोडून खालच्या 10 मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. बरोबर अशा 10 मण्यातून म्हणजेच काय तर सोनेरीचा जो अलीकडचा मणी आहे तिथपर्यंत धागा बाहेर काढून घ्यायचा आहे आणि घट्ट ओढून घ्यायचा आहे. दुर्वा करताना धागा प्रत्येक वेळेला घट्ट ओढून घ्या, म्हणजे दुर्वा नीट व्यवस्थित येतील. आता इथे परत आपल्याला 11 हिरव्या कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत. तर आपण हे 11 मणी ओवून घेऊया. अशा प्रकारे मी हे 11 मणी ओवून घेतलेले आहेत. आता आपल्याला सेम स्टेप करायची आहे की हा पहिला मणी आहे तो सोडून द्यायचा आहे आणि बाकीच्या खालच्या 10 मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. 10 मण्यातून धागा बाहेर काढून घेतला. अशा प्रकारे दुर्वाच्या 2 आपल्या पाकळ्या तयार झालेल्या आहेत. तर धागा या 10 मण्यातून काढल्यानंतर जरा घट्ट ओढून घ्या आणि इथे परत आपल्याला 11 मणी ओवून घ्यायचे आहेत. 3 वेळा आपला 11चा राऊंड असणार आहे. तर हे परत मी 11 मणी ओवून घेते. 11 मणी मी हिरव्या कलरचे ओवून घेतलेले आहेत. आता काय करायचं आहे तर हा पहिला हिरवा मणी सोडून द्यायचा आहे आणि बाकीच्या 10 हिरव्या मण्यातून धागा खालच्या बाजूने बाहेर काढून घ्यायचा आहे, घट्ट ओढून घ्यायचा आहे.
अशा प्रकारे मी 10ही मण्यातून धागा आता बाहेर काढून घेतलेला आहे. दिसतंय तुम्हाला? हे बघा. आता आपल्याला काय करायचं आहे तर हे 3 आपल्या पाकळ्या झालेल्या आहेत, बरोबर. आता हा जो सोनेरी मणी आहे ह्या सोनेरी मणीतून खालून धागा बाहेर काढायचा आहे ते पांढऱ्या मणीपर्यंत. तर आपण तो धागा काढून घेऊया. सोनेरी मणीतून धागा खालच्या बाजूने बाहेर काढून घ्यायचा आहे, घट्ट ओढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण हा पांढऱ्या मणीपर्यंत धागा बाहेर काढून घेतलेला आहे. आता परत आपल्याला रिव्हर्स करायचा आहे. ते म्हणजे कसं, तर परत आपल्याला ह्या 7 मण्यातून आणि हा सोनेरी कलरचा मणी, ह्या सगळ्या मण्यातून सोनेरी कलरपर्यंत धागा परत बाहेर काढून वरच्या साईडने घ्यायचा आहे. तर तो आपण आता काढून घेऊया. सोनेरी मण्यापर्यंत सोनेरी मणीतून धागा बाहेर काढून घेऊया. अशा प्रकारे आपली ही इथपर्यंत स्टेप आता झालेली आहे. आता आपल्याला ह्या दुर्वा बांधायच्या आहेत. जशी आपण दुर्वाची जुडी बांधतो तशीच ही जुडी आता बांधायची आहे. तर ह्या 3 पाकळ्या ज्या अशा आहेत त्या अशा आपल्या हातात घ्यायच्या आणि खाली बघा तुम्हाला असे 3 मणी दिसत आहेत. हे बघा, हा एक आणि इकडचे हे 2, हे 3 मणी दिसत आहेत. त्यातूनच आपण आता ह्या दुर्वा बांधून घेऊया, बरोबर. सुरुवातीला आधी काय करूया तर हा जो वरचा मणी आहे, सोनेरीच्या वरचा जो मणी आहे, कुठलाही मणी घ्या तुम्ही, त्यातून एका मणीतून धागा बाहेर काढून घेऊया आधी. बाहेर काढून घेतल्यानंतर आता आपण दुर्वा बांधून घ्यायच्या आहेत. तर दुर्वा बांधताना पूर्ण घट्ट असं बांधून घ्या विण, म्हणजे दुर्वा व्यवस्थित बांधल्या जातील आणि चांगल्या दिसतील. 3-4 राऊंड बांधले तरी पुरेसे होतात. आता आपण इथे एक गाठ बांधून घेऊया.
राऊंड केल्यानंतर ह्याच्यातूनच धागा हा बाहेर काढायचा आणि ते एक गाठ मारून घ्यायची आहे. गाठ मारल्यानंतर परत 1-2 मोत्यातून धागा बाहेर काढून धागा कट करून घ्यायचा आहे. तर मी हा धागा आता इथे गाठ मारलेली आहे. मी 1-2 मोत्यातून धागा काढून कट करून घेते. मग आपण बघूया दुर्वा कशा दिसतात त्या. अशा प्रकारे आपल्या ह्या मोत्याच्या दुर्वा आता तयार झालेल्या आहेत. मी काय केलं तर इथे आपण गाठ हे दुर्वा बांधल्यानंतर इथे गाठ मारली होती आणि खालच्या साईडने 2-3 मोत्यांमधून धागा बाहेर काढून तो नंतर कट करून घेतला. अशा प्रकारे आज आपण शिकलेलो आहोत की मोत्याच्या दुर्वा आणि मोत्याचा मोदक कसा बनवायचा ते. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला वेगवेगळ्या मोत्यांच्या विविध गोष्टी बघायला मिळतील, शिकायला मिळतील. ज्यांना मोत्यांच्या गोष्टी करायची आवड आहे त्यांच्यामार्फत हा चॅनेल शेअर करून नक्की पोचवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. Thank you.